जून महिना. कुंभ राशी. हा महिना आपल्यासाठी चांगला आहे. प्रणय जीवनास सुद्धा महिना अनुकूल आहे. कोणताही बदल होणार नसला तरी नात्यात असलेला तणाव दूर करण्याचा प्रयत्न अवश्य करावा. त्याचा आपणास फायदा होईल. विवाहितांनी त्यांच्या मनातील समस्या आपल्या वैवाहिक जोडीदारासह सांगितल्यास त्या कमी होऊन जीवनात सुधारणा होईल. ह्या महिन्यात आपणास काही आर्थिक चिंता असू शकतात, परंतु प्रयत्न केल्यास त्यातून आपण बाहेर पडू शकाल. गुंतवणूक करण्यासाठी महिना प्रतिकूल आहे. व्यापाऱ्यांसाठी महिना चांगला आहे. त्यांना त्यांच्या मदतनीसांकडून चांगले परिणाम मिळत असल्याचे दिसून येतील. त्यांची कामगिरी चांगली झाल्याने आपणास त्याचा फायदा होईल. नोकरी करणाऱ्यांसाठी महिना सामान्यत आहे. या महिन्यात विद्यार्थ्यांना चांगले परिणाम मिळतील. त्यांचा आत्मविश्वास उंचावेल. त्यामुळे स्पर्धा परीक्षेत सुद्धा यशस्वी होतील. तसेच प्रकृतीत चढ उतारांना सामोरे जावे लागू शकते. आपण आपल्या तंदुरुस्तीवर सुद्धा जास्त लक्ष द्याल. एखाद्या नवीन दिनचर्येची अंमलबजावणी करू शकता. सकाळी फिरावयास अवश्य जावे, त्याने आपणास शक्य तितका फायदा होईल. असा आहे कुंभ राशीसाठी.